मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life catalyst private लिमिटेडतर्फे आम्ही जे काही असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असतो, जे लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांकरता आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांकरता आहेत, त्यामध्ये आमचा प्रयत्न हाच असतो की त्यांचा बिझनेस चांगला झाला पाहिजे, त्यांचं वैयक्तिक आयुष्य चांगलं झालं पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात एका छोट्याशा इन्सिडन्स जो सांगितला गेला आहे एका पुस्तकामध्ये त्यातून करूया की एक व्यक्ती विमानाने प्रवास करत असते आणि प्रवास संपल्यानंतर तो ज्यावेळेस विमानातून खाली उतरत असतो त्यावेळेस ती एअर होस्टेस तिच्या ट्रेनिंगनुसार त्याला म्हणते, sir thank you very much for travelling with us, have a great day. आणि तो तिला प्रश्न विचारतो, हाऊ. ती भांबावून जाते, कारण तिला हा प्रश्न कधी कोणी विचारलेलाच नसतो. तिला फक्त तिला सवय ही असते की have a great day म्हणल्यानंतर समोरचा thank you म्हणेल आणि निघून जाईल. पण यांनी तिला प्रश्न विचारला, हाऊ, तू म्हणतेस ते खरं आहे, have a great day, but how. आणि मग नंतर दोघंही विचार करायला करण्यासाठी प्रवृत्त झाले की हाऊ. मित्रांनो, थिंकिंग विषयी असं म्हटलं जातं की एक व्यक्ती होता, तो ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस शाळेत गेला. शाळेमध्ये त्याला जे काही मार्क्स मिळायचे, कमी पडले की त्याला आईवडील म्हणायचे, आम्ही तुला जे सांगतो ते ऐकत नाही, जो सांगतो त्याच्यावर तू विचारच करत नाही. थोडासा मोठा झाला, मोठा झाल्यानंतर त्याला एक मैत्रीण आली. ती मैत्रीण पण त्याला नेहमी म्हणायची की तू विचारच करत नाही मला काय पाहिजे. यथावकाश त्याचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर मुलं बायको त्याला म्हणतात की तुम्ही विचारच नाही करत आम्हाला काय पाहिजे. मोठा होतो, मुलांची लग्न होतात, मुलं मोठी झाल्यानंतर त्याला म्हणतात बाबा असा विचार करा आम्हाला काय पाहिजे. सो विचार करा, विचार करा, विचार करा हे त्याला सतत सांगितलं जात असतं, पण त्याला ते नेमकं काय सांगतात हे कळत नसतं. आणि मग तो शेवटी थोडासा ओल्ड होतो, एकटा शांतपणे बसलेला असतो आणि तो पहिल्यांदा विचार करायला लागतो विचार करण्याबद्दल. He starts thinking about thinking. आणि ज्यावेळेस तो असा विचार करायला लागतो त्यावेळेस त्याला लहानपणापासून ज्यांनी ज्यांनी त्याला तू विचार कर म्हणून सांगितलंय ते सगळं रिकॉल व्हायला लागतं आणि त्याच्या लक्षात येतं की मी कधी थिंकिंग केलेलंच नाही आतापर्यंत, मी विचार केलेलाच नाही आहे. पहिल्यांदा मी विचार करण्याचाच विचार करतोय किंवा मी आता थिंकिंग करायला लागलो. मित्रांनो, ही स्टोरी आपल्यापैकी बऱ्याच जणांची आहे. आपण खरंच कधी विचार केलेला नाही आहे किंवा आपल्याला कधी कोणी शिकवलेलं नाही how to think. आणि गंमत काय माहिती का, आपल्याला थिंकिंग शिकवलं जाऊ शकतं. त्याचा मास्टर भारतातच अडीच हजार वर्षापूर्वी होऊन गेलेला. आचार्य चाणक्य हे नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. चाणक्यांनी भारतीय माणसाला सहा प्रकारचे थिंकिंग असतात हे शिकवलेलं आहे आणि हे थिंकिंग कसं करावं याच्या पद्धती पण सांगितलेल्या आहेत, ज्या आपण या व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत.
तुम्ही विचार करा, म्हणजे आता विचार करण्याचाच व्हिडिओ तो विचार करून बघा, खरंच आपण कधी विचार केला का की विचार करण्याच्या पण पद्धती असू शकतात, वेगवेगळे प्रकार असू शकतात आणि ते शिकवलं जाऊ शकतं. कारण तो जो आपण जसा तो मुलगा आहे जो म्हातारपणापर्यंत फक्त विचार करा विचार करा सांगलं सांगितलं गेलं त्याला, त्याला त्याच्या मनामध्ये एक प्रश्न आला की मला जर कोणी लहानपणीच शिकवलं असतं थिंकिंग कसं करावं तर माझे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते. तुम्ही पण विचार करा ना की आपल्याला जर कोणी लहानपणीच शिकवलं असतं की how to think, तर आपण बऱ्याचशा गोष्टीवर चांगलं थिंकिंग करू शकलो असतो, बेटर सोल्युशन शोधू शकलो असतो. पण आता हे झालं आपल्याविषयी, आपण तरी आपल्या नेक्स्ट जनरेशनला शिकवू शकतो ना how to think. त्याच्यावर बरीचशी पुस्तकं पण आहेत, art of thinking, art of thinking correctly वगैरे यासारखी पुस्तकं आहेत त्याच्यावर. पण चाणक्याने अडीच हजार वर्षापूर्वी आपल्याला शिकवले की there are six types of thinking, ज्या मी याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मला एक वाटतं की आपल्याला जर थिंकिंग कसं करा करायचं शिकव शिकवलं जाऊ शकतं आणि आपण ते शिकू शकतो तर ते शिकायला हवं. इतकं ट्रेजर आपल्याकडे आहे मित्रांनो. आणि आज मला यामध्ये नक्कीच जाणवतं की जे आमचे लघु मध्यम उद्योजक आहेत किंवा व्यापारी आहेत जे ट्रेनिंगमध्ये येतात, त्यांचा पण प्रॉब्लेम हाच आहे की they don't know how to think and they don't know how to think in a particular way. Certain वेनी कसं थिंक करायचं जेणेकरून त्यांना त्यांच्या व्यवसायात ग्रो करता येईल. मित्रांनो, आज मी तुम्हाला इथेच सोडतो की तुम्ही खरंच विचार करा की तुम्ही आत्तापर्यंत विचार केलाय का. यानंतरच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट पार्टमध्ये सिक्स टाईप्स ऑफ थिंकिंग विषयी मी बोलणार आहे, तो व्हिडिओ जरूर बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या इतरही व्हिडिओजला तुमचा जो प्रतिसाद मिळत आहे त्याबद्दल मी तुमची तुमचा आभार व्यक्त करतो आणि परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.